अनेक पोलीस अधिकारी या नव्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांची इन्स्पिरेशन्स असतात. तर खरोखरच एकूण UPSCच्या जागा, देशभरातनं बसणाऱ्या मुलांची संख्या, एकूण त्याचा जो अभ्यासक्रम आहे आणि महाराष्ट्रातल्या मुलांची एकूण जी काही तयारी आहे, हे बघितलं तर हे या परीक्षा ह्या खरोखर मृगजळ आहेत असं वाटतं?
ते निश्चितपणे आहेतच ना. त्या त्या मृगजळ त्या कधी अजून अजून सिद्ध होत आहेत जेव्हा तुमचा बॅकअप प्लॅन किंवा प्लॅन बी जर तुमचा नसेल तर. कारण तुम्ही ते कधीपर्यंत त्याच्यामध्ये राहायचं आणि कधीपर्यंत अटेम्प्ट्स घ्यायचे हा प्रत्येकाचा स्वतःचा व्यक्तिगत जरी प्रश्न असला तरी माझं असं काय म्हणणं असतं की एक प्रोफेशनल चांगली डिग्री आणि स्वतःचे चांगले प्रोफेशनल स्किल्स हा की ह्याच्यातनं जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा तुम्ही आपले स्वतःचा उदरनिर्वाह करू शकाल, इतके पैसे तुम्ही कमवू शकाल, असं काहीतरी प्रत्येकाने करायला पाहिजे.
किती दिवस? थोडक्यात काही एक बी प्लॅन काहीतरी असायला हवाच.
निश्चितपणे असायला पाहिजे. कारण मी जसं म्हटलं की परीक्षाच रिजेक्शनची आहे. दुसरं असं आहे की हे करत असताना ह्या परीक्षेमध्ये तुम्ही अभ्यास करत असताना जे काही ज्ञान तुम्हाला प्राप्त होतं, मग ते इतिहासाचं असेल, भूगोलाचं असेल, नागरिक शास्त्राच्या संदर्भाने असेल, राजकीय शास्त्राच्या संदर्भाने असेल, किंवा तुमचा जो काही ऑप्शनल विषय आहे किंवा एथिक्सबद्दल हे ते, ह्याचं मार्केटमध्ये मॉनिटायझेशन होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे हे ज्ञान घेऊन इतिहासामध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात, अनलेस तुम्ही टीचिंगच्या क्षेत्रात गेलात तर इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये त्या ज्ञानातून तुम्ही अर्थार्जन करू शकत नाही. त्यामुळे आपली एक प्रोफेशनल डिग्री असावी, एक चांगले स्किल सेट्स असावेत आणि 2 वर्षानंतर जरी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तरी तुम्हाला तुमची काहीतरी मार्केटमध्ये व्हॅल्यू असावी तुमच्या स्किल्सची, इतकं तरी प्रत्येकानं करायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.